मान्सूनचा प्रवास कुठल्याही अडथळ्याशिवाय सुरू आहे आणि तो अशाच पद्धतीनं सुरू राहिला तर त्याला महाराष्ट्रात यायला वेळ लागणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची धांदल उडू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता काय काय काळजी घेतली पाहिजे, नेमका महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये कशा पद्धतीनं मान्सून येणार आहे, सध्या जो पाऊस पडतोय तो कोणता आहे, याबद्दल आपण थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. काल तेरा मेला मान्सून हा अंदमान निकोबारमध्ये दाखल झालेला आहे. त्या ठिकाणी मान्सून हा बिनदिक्कतपणे आलेला आहे, कुठल्याही अडथळ्याशिवाय आलेला आहे. त्याचा प्रवास आणि त्याचा वेग स्थिर आहे, त्याच्यामुळं तो लवकरच अर्थात सत्तावीस मेला त्या ठिकाणी केरळला पोहोचेल. तो केरळला सत्तावीस मे. आता काय होतं, कधी कधी हा अंदाज असतो, ही अनुमान असतं. मुळामध्ये शेतकऱ्यांनी हीच बाब लक्षात घेतली पाहिजे की अंदाज आणि अनुमान हे बदलत असतं, ती काही ठाम निर्णय नसतो की बाबा याच तारखेला येणार. तर हे भारतीय हवामान खात्यानं दिलेली अपडेट आहे आणि त्यानुसार सत्तावीस मेला मान्सून हा त्या ठिकाणी केरळमध्ये दाखल होईल. म्हणजेच काय, अंदमान निकोबारवरनं त्याचा प्रवास सगळा समुद्रातनं होतो आणि त्यानंतर तो समुद्रातनं आल्यानंतर त्याला जमीन कुठे लागते तर केरळमध्ये लागते आणि केरळमधनं तो परत त्याचा प्रवास करत करत महाराष्ट्रात येतो. तर महाराष्ट्रामध्ये त्याची सरासरी येण्याची तारीख सहा जून आहे. आता काय होऊ शकतं, जर मान्सूनच्या प्रवासामध्ये कुठलाही अडथळा आला नाही तर तो केरळमध्ये सत्तावीस मे जी तारीख सांगितली त्याच्या चार दिवस आधी येऊ शकतो, किंवा थोडाफार काही अडथळा निर्माण झाला तर तो चार दिवस उशीरही करू शकतो. हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, चार दिवस मागं किंवा चार दिवस पुढं. आता समजा तो केरळला सत्तावीस मेला किंवा तीन चार दिवस मागं पुढं आला तर मग तो महाराष्ट्रामध्ये त्याची येण्याची सरासरी तारीख सहा जून आहे. जर कुठचा अडथळा आला नाही तर सरासरी सहा जूनच्या दोन तीन दिवस मागं, चार पाच दहा दिवस पुढं अशा पद्धतीने आपण पकडूया. सहा जून जर सरासरी पकडली तरी आपण सहा ते चौदाचा जो आठवडा जरी आपण पकडला तरी सुद्धा अशा पद्धतीने पावसाची वाटचाल असेल तर त्या ठिकाणी पाऊस अर्थात मान्सून हा लवकर येण्याची शक्यता आहे. आणि तो लवकर आला तर शेतीचे कामं अद्यापही शेतकऱ्यांचे शेतीचे कामं पेंडिंग आहेत. आता सध्या पूर्व मान्सून पाऊस सुरू आहे. या पूर्व मान्सून पावसाच्या माध्यमातून आपल्या शेतातली नांगरणी केलेली ढेकळं जे आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला नरम झालेले आहेत. त्यामुळे आता शेतातल्या कामांना वेग द्या. पाच सहा जूनच्या आधी आपली शेतं शेतकऱ्यांनी तयार करून घ्या. राहिला विषय बी बियाणे खताचा, तर त्याच्यासाठी विनाकारणची गर्दी करू नका. विनाकारण एखाद्या गोष्टीचा कृत्रिमरित्या ती गोष्ट नाही असं सांगतात लोक आणि मग ती त्यांच्या त्या गोडाऊनामधून बाहेर काढतात आणि मग चिक्कार पैसा कमवतात, लिंकिंग होते मोठ्या प्रमाणामध्ये. तर असा काही प्रकार असला तर तालुका कृषी अधिकाऱ्याला सांगायचं, शेतकऱ्यांनी एकत्र यायचं. बी बियाणं खतं याच्यामध्ये फसवणूक होऊ देऊ नका, पॅनिक होऊ देऊ नका, कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका.
आणि हा जो पूर्व मान्सून पाऊस चालू आहे हा जवळपास अजून चार पाच दिवस हा आपल्याला उमटू शकतो आणि या पावसाचा परिणाम हा मान्सूनच्या पावसावर होणार नाही असं I am डीचं म्हणणं आहे. आता मान्सून येताना मान्सून असा तसा येत नाही, तर वीज, वारा आणि पाऊस धारा या तीन गोष्टी सोबत घेऊन येतो. त्याच्यामुळे फळबागाच्या शेतकऱ्यांनी फळबागाची काळजी घ्यायची आहे. मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाट होतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी खुल्या मैदानामध्ये थांबायचं नाही, खुल्या ठिकाणी थांबायचं नाही, शेतामध्ये झाडाखाली पण थांबायचं नाही, थेट घराची वाट धरायची, घरी थांबायचं. त्यामुळे ही काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे. वारा, पाऊस आणि वीज याच्यापासून स्वतःला वाचवायचं आहे, आपले जनावर वाचवायचे आहेत, आपले शेतात व्यवस्थित तयार करून ठेवायचे आहेत आणि शांततेनं संयमानं घ्यायचं आहे. आणि दीडशे ते दोनशे मिलीमीटर पावसाची नोंद होत नाही आणि जोपर्यंत भारतीय हवामान खातं मान्सून येऊन सक्रिय झालेला आहे आणि त्यांना महाराष्ट्र व्यापलेला आहे असं जोपर्यंत घोषित करत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं मी त्यांना आवाहन करतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.